Start.
इकडे हस्तिनापुरामधूनही मरुत्त राजांनी ठेवलेलं धन आणण्यासाठी म्हणून पांडव हिमालयामध्ये निघालेले होते. त्यांच्याबरोबर भगवान व्यास हेही बरोबर होते. याचं सविस्तर वर्णन ग्रंथामध्ये केलेलं आहे. भगवान शंकरांचं पूजन करून आणि अपार संपत्ती घेऊन युधिष्ठिर अपार धन घेऊन हस्तिनापुराकडे वळला. हे सुंदर वर्णन, भरपूर वर्णन केलेलं आहे आणि ते आपण ऐकलं आहे. इकडे द्वारकेमध्ये श्रीकृष्ण ही द्वारकेतून श्रीकृष्ण ही हस्तिनापुरामध्ये आलेले होतेच. उत्तरेच्या गर्भाची वाढही व्यवस्थित झालेली होती. सर्वजण सारखी श्रीकृष्णांना आठवण करून देत होते की कृष्णा, तू म्हणाला होतास ना की उत्तरेच्या गर्भाचं मी रक्षण करीन म्हणून, ते सारखं लक्षात ठेव, बाळाचं संरक्षण कर. असं म्हणता म्हणता शेवटी तो दिवस उगवला. उत्तरेनी पुत्राला जन्म दिला, पण तो मृतवत असा होता तो आणि रडला नाही. सर्वजण दुःखी झाले, पण श्रीकृष्णांनी त्या बालकाचं रक्षण करून त्याच्यामध्ये प्राण फुंकले आणि तो जिवंत झाला. बाळ रडला नाही, हे बाळ रडला, जिवंत झाला. मग काय, आनंदी आनंद झाला. सगळीकडे देशामध्ये उत्सव साजरा करण्यामध्ये आला. हत्तीवरून पेढे काय वाटण्यामध्ये आले. अमंगलाचा सगळा नाश झालेला होता, संकट सगळी टळलेली होती, सगळं राष्ट्र आनंदामध्ये निमग्न झालेलं होतं. अपार धनराशी घेऊन, अपार संपत्ती घेऊन पांडवही तिकडून येऊन पोचले होते. सर्वजण एकमेकांना भेटले. मग व्यासांची पूजा वगैरे झाली. व्यास म्हणाले, युधिष्ठिरा, आता तुझी सगळी संकट दूर झालेली आहेत, तुझं मनही आता प्रसन्न झालेलं आहे. तेव्हा आता निष्काम बुद्धीने सत्कार्य करायला तू आता प्रवृत्त हो आणि आता यज्ञाचं अनुष्ठान सुरू कर. चैत्र पौर्णिमेला तुला यज्ञाची दीक्षा देण्यात येईल. तोपर्यंत सर्व जुळवाजुळव वगैरे आता करा. पवित्र अश्वाची निवड करा, मग त्याला सोडा. मग त्या अश्वाच्या मागे अर्जुन रक्षण करण्यासाठी मागे मागे फिरेल आणि नंतर यज्ञाचं कार्य सुरू करण्यात येईल. रथारूढ होऊन अर्जुन निघाला. सर्वांनी त्याला आशीर्वाद दिले. युधिष्ठिराने अर्जुनाला काही सूचना दिल्या की अर्जुना, आत्मसंरक्षणासाठीच प्रतिकार आपल्याला करायचंय हे सारखं तू लक्षात ठेव.
सौम्यपणाने शत्रूचा समाचार घे, आपल्याला स्नेहाची सत्ता प्रस्थापित करायची आहे वगैरे सूचना आणि युधिष्ठिराने अर्जुनाला दिल्या. मग आज्ञा घेऊन पार्थ निघाला. सर्वांनी त्याला आशीर्वाद वगैरे आणखी दिलेले आहेत. काही ऋषीमुनी बरोबर होते, ते बरोबर असताना शांतिपाठ वगैरे म्हणणार होते. आणि अशा रीतीने अर्जुन दिग्विजयाला निघाला. आता पुढचा दिग्विजयाचा भाग पाहूया.